लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत श्री रामनवमी निमित्त भव्य संगीतमय श्रीराम कथा ज्ञानयज्ञ संपन्न. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीराम कथेला रामभक्तांचा मोठा प्रतिसाद. फुलंब्री शहरातील प्रभू श्रीराम मंदिरात श्रीरामनवमी निमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य संगीतमय रामायण कथा आणि ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की श्रीरामाच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने संतभूमी असलेल्या महाराष्ट्र तर अनेक ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध ज्ञानसंत यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्य फुलंब्री नगरीमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी प्रभू श्रीराम मंदिरात दिनांक तीस मार्च रविवारपासून ते दिनांक सहा एप्रिल रविवार असे सात दिवस दररोज सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत श्रीराम जन्मोत्सव निमित्त रामायण कथा प्रवक्ते श्री हरिभक्त परायण भगवान महाराज ठुबे, श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज आश्रम शिऊर, सिंथवादक प्रकाश महाराज कदम, तबलावादक कृष्णा महाराज आहेर, गायक रवी महाराज थोरात, यशवंत महाराज पवार यांच्या साथ संगतीने आणि मधुरवाणीतून संपन्न झाली. रामायण कथेला दररोज हजारोंच्या संख्येने रामभक्त उपस्थित राहत होते. तर कथेच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सहा एप्रिल रोजी दुपारी अकरा ते एक वाजेपर्यंत काल्याचे कीर्तन झाले, तसेच अभिषेक करण्यात आले आणि महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक फुलंब्रीचे श्रीराम मंदिर आणि विठ्ठल मंदिर संचालक मंडळ आणि समस्त गावकरीही होते. तर सर्व श्रीराम भक्त आणि गावकरी यांनी संगीतमय रामायण कथेला उपस्थित राहावे आणि महाप्रसाद घ्यावे अशी विनंती शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा फुलंब्री राम मंदिर संस्थान अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, वंदना ठोंबरे, विष्णू ठोंबरे, माजी जिल्हा परिषद सदस्या नंदा विष्णू ठोंबरे आणि शिवसेना महिला आघाडी फुलंब्री यांनी केले होते.
जय श्रीराम. आज श्री रामनवमीनिमित्त फुलंब्री शहरामध्ये माननीय श्री ठुबे महाराज यांचं संगीतमय रामकथा आयोजित केलेली होती. आजचा हा शेवटचा दिवस आहे. आज श्री राम जन्म या ठिकाणी होणार आहे. या निमित्ताने मी सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. या फुलंब्री शहरामध्ये सर्व नागरिक, माता भगिनी या ठिकाणी दररोज सात वाजेपासून दहा वाजेपर्यंत उपस्थित असतात. या सर्वांनी कथेचं सार कथेचं श्रवण केलं आणि सर्व माता भगिनींनी अति उत्साहामध्ये या ठिकाणी भाग घेतला. दरवर्षी आम्ही या ठिकाणी रामकथा वाचन घेत असतो. याही वर्षी रामकथा डोबे महाराज यांच्या माध्यमातून झालेली आहे. आज काल्याचं कीर्तन आहे आणि त्याच्यानंतर दुपारी एक नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सर्व भाविक भक्त फुलंब्री शहरातून, आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या संख्येने उपस्थित राहत राहतात. आजच्या दिवशी मी रामजन्माच्या दिवशी सर्व भक्तांना, देशवासियांना, फुलंब्री शहरातील सर्व माता बंधू भगिनी, सगळ्या लहान बालगोपाल मित्रांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.